हे बघा काय आलंय युट्यूबकडनं मला बघा काय आलंय. हे सर्व जे काय प्रगती माझी आहे ते सर्व तुम्हा सगळ्यांमुळे आहे. माझ्या एकट्याचं काम नाहीच आहे आणि हे सर्व तुमच्यामुळे मला हे प्रगती माझी होते. बघा, गुगल पिन आलेला आहे. मी आता ते हे करणार आहे. खूप छान होतंय, स्लो होतंय, हळूहळू करते मी, जमेल तसं करते, पण आवड आहे मला, करते. सगळे यूट्यूबचे माझे सहकारी, सगळे माझ्या बहिणी वगैरे, माझे नातलग सगळे चांगले आहेत. सगळ्यांच्या सहकार्यामुळे हे होतं आहे खरं. सगळे मला प्रोत्साहन देतात. त्याच्यावर माझा पिन नंबर आलेला आहे. अच्छा, छान आहे. धन्यवाद तुम्ही सगळ्या, तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. आणि असेच मला सहकार्य करत जा. खूप खूप आभारी आहे मी तुमचे. खूप छान.